मराठी हृदयस्पर्शी कथा नात्यांचा स्पर्श. एका लहान गावात एका गरीब कुटुंबात एका लहान मुलाचे नाव होते अक्षय. त्याचे आई-वडील रोज मजुरी करत होते. एक दिवस अक्षयच्या आईला खूप ताप आला आणि तिने अक्षयला सांगितले की, तू आज माझ्यासाठी भाजी आण. अक्षयने खूप धावपळ केली, पण त्याला भाजी मिळाली नाही. शेवटी एका श्रीमंत घरातल्या बाईने त्याला भाजी दिली. शेवटी एका श्रीमंत घरातल्या बाईने त्याला भाजी दिली. अक्षयने ती भाजी आईला दिली आणि आईने ती खाऊन आराम केला. आईने ती भाजी खाऊन आराम केला. दुसऱ्या दिवशी अक्षयच्या वडिलांना कामावर जाण्यास त्रास होत होता. अक्षयने आपल्या वडिलांना मदत केली आणि त्यांना कामावर घेऊन गेला. त्या दिवशी अक्षयच्या वडिलांनी खूप काम केले आणि त्यांना खूप पैसे मिळाले. अक्षयच्या कुटुंबाची परिस्थिती सुधारू लागली. अक्षय आणि त्याचे कुटुंब. अक्षय आपल्या आई-वडिलांना खूप प्रेम करत होता. तो त्यांच्यासाठी नेहमीच काहीतरी विशेष करायचा. एक एका संध्याकाळी अक्षयने आपल्या आई-वडिलांसाठी एक सुंदर चित्र काढले. त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून अक्षयला खूप आनंद झाला. हृदयस्पर्शी भाग. या कथेचा हृदयस्पर्शी भाग म्हणजे अक्षयने आपल्या आई-वडिलांवरील प्रेम आणि त्यांच्या कुटुंबाची आपापसातील मजबूत नाती. या कथेतून आपल्याला हे समजतं की प्रेम आणि आपापसातील नाती किती महत्त्वाची आहे. निष्कर्ष. या कथेचा संदेश आहे की आपण नेहमी आपल्या कुटुंबाला प्रेम आणि आदर द्या आणि त्यांच्यासाठी नेहमीच काहीतरी विशेष करावं.